नमस्कार.
मनोज जरांगे पाटलांचा विजय असो. सादर करतोय मी मराठा. आरक्षणाविना न हटणार मी मराठा, देहात श्वास तोवर लढणार मी मराठा, लढणार मी मराठा. मी भीक मागतो ना मी हक्क मागत आहे, मी भीक मागतो ना मी हक्क मागत आहे. प्रत्येक अडथळ्याला भिडणार मी मराठा, भिडणार मी मराठा. घेणार आग्रहाने, घेणार कायद्याने, एल्गार शांततेने करणार मी मराठा, एल्गार शांततेने करणार मी मराठा. जाती इतर जमाती ईर्ष्या मुळीच नाही, जाती इतर जमाती ईर्ष्या मुळीच नाही, पण हट्ट वाटणीचा धरणार मी मराठा, हट्ट वाटणीचा धरणार मी मराठा. शंका अधोगतीची आरक्षणात दडली, शंका अधोगतीची आरक्षणात दडली, कारण मनी जनांच्या भरणार मी मराठा, कारण मनी जनांच्या भरणार मी मराठा. करतील राजकारण, करतील राजकारण कुणी कितीही शहाणे, त्यांना पुरून उरणार आता उरणार मी मराठा, उरणार मी मराठा. मी आरपार आहे झाली सुरू लढाई, ही आरपार आहे झाली सुरू लढाई, आता मुळीच न मागे धरणार मी मराठा, आता मुळीच न मागे सरणार मी मराठा, सरणार मी मराठा. धन्यवाद.